राष्ट्रीय चर्मकार संघाचा धारावीत शनिवारी महामेळावा. राष्ट्रीय चर्मकार संघाचा महामेळावा धारावीतील मनोहर जोशी महाविद्यालयात येत्या शनिवारी 26 एप्रिल रोजी सायंकाळी. या महामेळाव्याचे आयोजन राष्ट्रीय चर्मकार संघाच्या मुंबई प्रदेश समितीने केलेले आहे. या महामेळाव्यात प्रथमतः संत शिरोमणी गुरु रविदास, वीर कक्कया महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न घटनाकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर, माता फातिमा शेख या महामानव आणि महामातांचा संयुक्त जयंती उत्सवही साजरा करण्यात येणार आहे. या महामेळाव्यात संविधानाचा प्रचार आणि प्रसार यावर दलित चळवळीचे अभ्यासक प्रबुद्ध साठे आणि ज्येष्ठ विचारवंत आशालता कांबळे हे यावेळेस आपले परखड विचार मांडणार आहेत. या राज्यव्यापी मेळाव्यास छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील कार्यकर्ते मुंबईत येण्यास सुरुवात झालेली आहे. मोची, जयस्वार, चांभार, ढोर, होलार, मादिगा, जाट, पंजाब, आंध्र आदी 100-125 जाती चर्मकार समाजात देशभर विखुरलेल्या आहे. या सर्व समाज बांधवांना या महामेळाव्याच्या निमित्ताने एकत्रित आणण्यात येणार आहे, असे राष्ट्रीय चर्मकार संघाचे अध्यक्ष बाबुराव माने यांनी सांगितले. या महामेळाव्यात काश्मीर पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करणारा ठराव मांडण्यात येणार आहे. यानंतर दादागिरीच्या जोरावर गोरगरीब चर्मकार बांधवाच्या जमिनी मालमत्ता आजही धनदांडग्यांकडून गावागावात लुटल्या जात आहे. याविरोधात आवाज उठविणारा जमीनघर बळकाव विरोधी ठराव, चर्मकार समाजातील माता भगिनींवरील अत्याचारास विरोध करणारा ठराव असे इतर दोन ठराव मांडून या ठरावांवर नामवंत वक्ते आपले विचार मांडून आपल्या समाज बांधवांना मार्गदर्शन करतील. तसेच समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सुधाताई जोगदंड, बाबुराव सोनवणे, रमाकांत नारायणे, राजाभाऊ शिंदे, शहाजीराव भाऊसाहेब सातपुते, पत्रकार दगडू माने या मान्यवरांना राष्ट्रीय चर्मकार संघातर्फे.